एक एक दाणा मोकळा आणि मऊ लुसलुशीत झणझणीत अशी साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी एक कप साबुदाणा घेतला आहे. त्याच्यात एक कप पाणी घालून हलक्या हाताने स्वच्छ साबुदाणा धुवून घेतला आहे आणि त्याच्यातलं जे पाणी आहे एक्स्ट्रा ते सगळं स्ट्रेन करून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं साबुदाणा भिजेल इतकं पाणी घातलं आहे आणि झाकण ठेवून पाच ते सहा तास साबुदाणा भिजण्यासाठी ठेवला आहे. पाच ते सहा तासानंतर साबुदाणा छान भिजला आहे. एक एक दाणा एकदम मोत्यासारखा मोकळा मोकळा आणि एकदम परफेक्ट असा भिजला आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे. बटाट्यांचे साल काढून घेतले आहे. त्यानंतर हे बटाटे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले आहे. त्यानंतर त्यांचे छान त्रिकोणी आकारामध्ये छोटे छोटे कापं करून घेतले आहे. तुम्ही दोनच्या जागी तीनही बटाटा वापरू शकता तुमच्या चवीनुसार. त्यानंतर कढईमध्ये तेल तापवलं आहे. तोवर हिरवी मिरचीचा दहा ते पंधरा मिक्सरला छान एक गरका मारून घेतला आहे आणि तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जो बटाटा आहे बारीक कापलेला तो बटाटा घातला आहे आणि छान बटाटा परतवून घेतला आहे. त्यानंतर परतलेल्या बटाट्यामध्ये थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे, सोबतच थोडंसं मीठही घातलं आहे आणि मीठ घातल्यानंतर एक मिनिट परतवून त्याच्यावर झाकण ठेवून दिलं आहे आणि अगदी पाच ते सात मिनिट छान बटाटा वाफवून घेतला आहे. पाच ते सात मिनिटानंतर बटाटा एकदम क्रिस्पी आणि शिजला आहे. त्यानंतर हा सगळा बटाटा एका वाटीमध्ये काढून घेतला आहे आणि वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये छान ठेचा घातला आहे आणि ठेचा चांगला परतल्यानंतर त्याच्यात लगेचच भिजवलेला साबुदाणा घातला आहे. साबुदाण्यानंतर मीठ घातलं आहे आणि छान परतवून घेतला आहे. साबुदाणा परतल्यानंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवून दिलं आहे आणि हे झाकण ठेवल्यानंतर अगदी पाच ते सहा मिनिट साबुदाणा वाफवून घेतला आहे. पाच ते सात मिनिट साबुदाणा छान वाफला आहे. त्यानंतर छान तो परतवून घेतला आहे जेणेकरून तो मोकळा मोकळा होईल. त्यानंतर याच्यामध्ये भरपूर सगळा शेंगदाण्याचा कूट घातला आहे. हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट छान साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतला आहे आणि दोन चार मिनिट छान परतवून घेतला आहे जेणेकरून साबुदाणा आणि शेंगदाणे छान एकत्र होतील. त्यानंतर पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी दोन ते चार मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यात आवडीनुसार साखर घालायची आहे आणि छान परतवून घ्यायचा आहे साबुदाणा. अगदी दोन मिनिट साबुदाणा परतून दिल्यानंतर मस्तपैकी तुम्ही बघू शकताय की एक एक दाणा एकदम मोकळा आणि एकदम खिलखिली अशी मस्त झणझणीत साबुदाणाची खिचडी तयार आहे. ही खिचडीमध्ये त्यानंतर आपण जो भाजलेला जो बटाटा आहे, जो क्रिस्पी करून घेतला आहे तो वरतून घातला आहे आणि पुन्हा छान खिचडी परतवून घेतली आहे आणि अगदी दोन मिनिटांमध्ये एकदम मस्तपैकी झणझणीत आणि मऊ लुसलुशीत आणि एक एक दाणा खिलखिला अशी साबुदाणा खिचडी तयार आहे. मस्त प्लेटमध्ये सर्व केली आहे. सोबत थंडगार दही, चिप्स, चकली आणि बटाट्याचा पापड घेतला आहे.
तुमच्या घरी एकादशीला कोणते कोणते पदार्थ बनवता मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला साबुदाणा खिचडी कोणत्या पद्धतीने खायला आवडते तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.